नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज बऱ्याच दिवसापासून सीझन संपला होता, नांगराचा सीझन झाला, त्यानंतर पेरणी झाली, त्यानंतर आता सीझन आहे बाजरी काढण्याचा किंवा उडीद तूर तर आता सध्या नाही, उडीद आणि मूग सध्या काढत आहेत. त्यानंतर जे आपल्याला मशागतीसाठी रोटर वापरला जातोय ते रोटर आपण या शेतकरी मित्राला दिलेला आहे. अर्जुन 555चा हा ट्रॅक्टर आहे महिंद्रा कंपनीचा. या ट्रॅक्टरसाठी 6.5 फुटी 42 ब्लेडमध्ये हे शेतकरी मित्र आहेत, यांनी रोटर खरेदी केला. आपल्याकडे 6 महिन्यापूर्वी 4, 5, 6 महिने झाले असतील, त्यांनी नांगर एक नेला होता आपल्याकडे ऑटो पलटीचा. एक नंबर आहे. किती तास वापरलाय तुम्ही नांगर आजपर्यंत?
500 तास मारले.
500 तास नांगर वापरलाय.
प्रश्न असा होता की ते ऑटो पलटी प्रॉब्लेम वगैरे खटका तुम्हाला काय अडचण आली का?
कोणत्याही ऑटो पलटीमध्ये प्रॉब्लेम नाही आहे. बरेच शेतकरी ते स्वतः शेतकरी मित्र वापरत असल्यामुळं कोणत्याही पद्धतीचा अडचण आलेली नाही आणि त्याचा जो देखभाल होता त्यांनी अगदी केल्यामुळं त्याचं कोणत्याही अडचण त्यामध्ये आलेली नाही.
काय नाही, अडचण काय नाही.
तशाच पद्धतीने त्यांनी आज रोटर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि ते रोटर सुद्धा आपल्याकडनं खरेदी केलेला आहे. तर हे रोटर पण बघितलेलं आहे तुम्ही, कसं कसं वाटलं तुम्हाला रोटर वगैरे?
रोटर चेक चांगलं वाटलं.
चांगला आहे ना? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर रोटर हवा असेल, अजून काय तुम्हाला मटेरियल हवा असेल तर आमचा नंबर सुद्धा दिला असणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता. धन्यवाद.